कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर वाढला. धरणात 85.37 TMC पाणीसाठा. धरण 81% भरले. सांडव्यावरून 30,000 क्युसेक विसर्ग सुरू. कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर पुन्हा वाढला असून धरणात 85.37 TMC पाणीसाठा झाला आहे. धरण 81.11% भरले असून धरणात सध्या 35,401 क्युसेक पाण्याची आवक होत आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 7 फुटावर स्थिर करण्यात आले असून सांडव्यावरून 30,000 क्युसेक विसर्ग तसेच पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेक विसर्ग असा एकूण 32,100 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान कोयना धरणातील पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग वाढवण्याचे नियोजन असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. गेल्या 24 तासात कोयना परिसरात 107, नवजा परिसरात 99 तर महाबळेश्वर परिसरात 158 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणातून 32,100 क्युसेक विसर्ग सुरू असल्याने कोयनेच्या पाणी पातळीत वाढ झाली असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.